राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची दाट शक्यता. भाजपाच्या निष्ठावंत नेत्यांना किंमतच राहिली नाही. अनेकांनी भाजपाच्या बड्या नेत्यांना खडे बोल सुनावले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजित पवार सत्तेत आल्याने झालेत 21 बडे नेते नाराज. त्या नाराजांची यादी आली आहे समोर. त्यामध्ये नेमकं कोणाचं नाव आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. सविस्तर बातमी बघूया. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर अजित पवार सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत सत्तेत जाऊन बसले. त्यामुळे जिथे जिथे भाजपाचे जे आमदार होते त्यांची आता अडचण झाल्याने अजित पवारांना तेथील जागा सोडाव्या लागणार आहेत. त्यामुळे असे 21 मतदारसंघातले भाजपाचे नेते हे नाराज आहेत. त्यांची लिस्टसुद्धा आलेली आहे. त्यामध्ये हर्षवर्धन पाटील त्या ठिकाणी अजित पवार यांचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांनाच तिकीट भेटेल. त्यामुळे हर्षवर्धन पाटीलसुद्धा नाराज आहेत. मावळमध्ये बाळा भेगडे, तिथे सुनील अण्णा शेळके यांना तिकीट मिळेल, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत. स्नेहलता कोल्हे तसेच मदन पाटील व इतर अनेक असे 20 ते 21 नेते हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या येण्याने नाराज असल्याने आता पुन्हा ते शरद पवार यांच्याकडे व महाविकास आघाडीतील इतर पक्ष जाणार आहेत. त्यामुळे आता अजित पवारांमुळेच नुकसान झालं यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण शरद पवार यांच्या पक्षात जातील? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.